ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी महेश मनोहर वाघमारे, राहणार विलासपूर, गोडोली, सातारा. माझ्या मुलाचं आधार कार्ड आजपर्यंत 3 वर्ष झालं अपडेट झालेलं नाही आहे. खूप वेळा मी ट्राय केला, 3-4 वेळा मुंबईलासुद्धा जाऊन आलो, मुंबई ऑफिस मेन हेड ऑफिसला जाऊन आलो, त्यांच्याकडूनसुद्धा काही रिस्पॉन्स आलेला नाही आहे. टेक्निकल टीमकडे पेंडिंग आहे हे 3 वर्ष झालं सांगतात मला. आज कलेक्टर ऑफिसलासुद्धा मी अर्ज वगैरे दिलेले आहेत, त्याचे तिकडंसुद्धा त्यांच्याकडे जाऊन मी बऱ्याच वेळाला त्यांचे हे घेतलेले आहेत, म्हणजे पाठपुरावा घेतलेला आहे, पण ते अजूनपर्यंत त्यांनी माझ्या मुलाचा आधार कार्ड अपडेट करून दिलेलं नाही आहे. ह्या प्रोसेसमागे मी खूप वैतागलेलो आहे. म्हणजे जवळजवळ 3 वर्ष झालं मी हा प्रयत्न करतो आहे, पण ते काय सक्सेस होत नाही आहे. माझा मुलगा आज कॉलेजला आहे, त्याची मला संपूर्ण फी भरायला लागते. माझी परिस्थिती नाही आहे तेवढी फी भरण्याची, पण आज मला आधार अपडेट नसल्यामुळं त्याची फी संपूर्ण भरायला लागणार आहे. ह्यासाठी मी काय करू, कुणाकडे जाऊ हा प्रश्न मला पडलेला आहे. कोणीही मला दाद देत नाही आहे. येत्या 26 जानेवारीला आमरण उपोषणासाठी मी कलेक्टर ऑफिससमोर बसणार आहे. आमच्या घरात आम्ही 4 जण आहोत. आमच्या तिघांच्या आधार कार्ड अपडेट झालेले आहेत, पण माझ्याच मुलाचे अपडेट झालेलं नाही आहे. मी जे काय कमवतो ते आमच्या कुटुंबालाच पुरत नाही. जर त्याला त्याचं शिक्षण फी मुळे त्याचं जर शिक्षण बंद केलं तर त्याचं शैक्षणिक नुकसान होईल आणि याला जबाबदार कोण? या सर्व प्रोसेसला मी खूप कंटाळलेलो आहे आणि माझ्या मुलाचं भवितव्य अंधारात दिसतंय मला. याला सर्वस्वी जबाबदार आधार सेंटर आणि संबंधित अधिकारी जबाबदार आहेत. ह्याला जबाबदार कोण आणि माझ्या मुलाचा आधार अपडेट कधी होणार आहे याचं मला उत्तर हवं आहे. आणि जर मला उत्तर लवकरात लवकर नाही मिळालं तर मी 26 जानेवारीला कलेक्टर ऑफिससमोर आमरण उपोषण चालू करणार आहे. त्यानंतर होणाऱ्या सर्व प्रकाराला सर्वस्वी शासन जबाबदार असेल. धन्यवाद.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. जी केम आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.